त्यांना अचानक त्यांनी मागच्या वेळेला आंदोलन केलेल्या लोकांचं
आपले विद्यार्थी सगळे ऐका, ललित कला केंद्राचे जे विद्यार्थी आहेत ते आधी एका बाजूला व्हा.
कलाकारांनाच मारायला लागलं.
काय राव, तुम्ही तुमचे डिव्हायसेस घ्या नीट. हे मला या लोकांचं कळलं अचानक आले, ते प्लॅनिंग आलेले दिसत आहेत, एका ठिकाणी बसलेले आहेत. हे सगळे ABVPचे पोरं आहेत, सगळे ABVPचे पोरं आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हॉल फोडला, त्यानंतर त्याच विद्यार्थ्यांनी परत प्रत्येक ठिकाणी मारहाण केली आहे.
1 तारखेला नोव्हेंबरला ते
तुम्ही का त्यांच्यावर कारवाई केली नाही?
तिथे त्या महिलांच्यावर मुंडक्यावर पाय दिले त्यांनी. जो अधिकृत विद्यार्थी आहे, हे सगळे विद्यार्थी आहेत, यांना गेटच्या बाहेर ठेवायचं आणि जे ज्यांनी मारहाण केली, ज्यांच्यावर आरोप झाले तर त्यांना आतमध्ये घेऊन बसायचं. आताही तुम्ही कितीतरी बिझी असले, त्यांचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं, त्यानंतर तुम्ही आम्हाला आतमध्ये 5 मिनिटं घेऊ शकले असते ना.
जर सगळ्यांच्यावर गुन्हे जर तुम्ही दाखल केले नाही, जे बाहेरने विद्यार्थी आले ह्या ठिकाणी
हजारो वर्षापासून आमच्यावर अन्याय होतोय आणि तुम्ही करत राहा, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला मारून टाका, परंतु सत्य नाही, ते काय करणार आहेत, मारून टाका.
मारूनच टाकू शकतात, बाकीचं काहीच नाही, मारूनच टाकणार आहे शेवटी.
आता हे तुमची बोलणं फक्त ऐका अक्षय सांग, आता फक्त तुम्ही लहान पोरांना असं लाडीगुडी लावायचे ना, तसंच
आणि
नाही नाही, असं
चालता चालता एखादा मुतायला चाललाय माणूस आणि त्याच्याशी तुम्ही बोलताय असं.
नाही नाही, तसं काही नाही. आपण शांतपणे बोलूया, काही प्रॉब्लेम नाही.
आम्ही शांतपणेच बोलतोय, आम्ही गांधीवादी आहोत म्हणूनच आम्ही इथं आहोत,
अहो हे
ठीक आहे,
म्हणून एवढ्या प्रतिनिधी स्वरूपात आलो.
4-4 5-5 सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी आम्हाला अडवतात.
विद्यापीठाचे विद्यार्थी नसणारे त्यांना तुम्ही आत एंट्री दिली आणि आम्हाला विद्यार्थी असणाऱ्यांना कसं काय दिलं?
एक तिथं आता कॅम्पसमध्ये किती मुलं होते, त्यांचं एकत्र ऍडमिशन होतं का? ऍडमिशन माझं ऍडमिशन आहे, हे कॅमेरा कोणी बघता इकडे, हे बघा, हे माझं ऍडमिशन आहे, हे बघा, हे माझं ऍडमिशन आहे, हे बघ,
शिवाजी हॉल फोडलेल्या विद्यार्थ्यांच्यावर तुम्ही आतापर्यंत कारवाई काय केली नाही ह्याचं फक्त उत्तर द्या. यातच सगळं आहे. हे बघा, सगळ्यांचे आमचे ऍडमिशन आहे. शिवाजी हॉल नाही राहुलजी सरांनी फक्त एकच उत्तर देऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा हॉल फोडला, त्यानंतर त्याच विद्यार्थ्यांनी परत प्रत्येक ठिकाणी मारहाण केली आहे.
1 तारखेला नोव्हेंबरला तेच होतं.
तुम्ही का त्यांच्यावर कारवाई केली नाही? तुम्हीच त्यांच्या पाठीमागे आहे सर, तुम्हीच त्यांना पाठीशी घालताय.
आता आम्ही नावं सांगायला पाहिजे
लाखो कोटी रुपये खर्च करून यांना उभा केलंय, काय काम करतात ते?
त्यांनी एकाला तरी अडवलं का काल?
तिथे त्या महिलांच्यावर मुंडक्यावर पाय दिले त्यांनी. आता इथं तिथं एक महिला उभं केली, तीच महिला तिथं संध्याकाळी असं तेवढं झालं नसतं कुठं ना.
सर. इंटरनल एक्झाम आहे ना, प्रशासनाची पण भूमिका मला पोलिसात जायला
पाठीमागच्या वेळेस पण फक्त
बाहेरचे विद्यार्थी आहेत सर, बाहेरचे विद्यार्थी आहेत, बाहेरच्या विद्यार्थी त्यांच्यावर काहीच नाही करत आपण सर.
पाहिजे होता ना, प्रशासनाने जायला पाहिजे होता ना.
दरवेळी लक्षात घ्या सर, दरवेळी होतंय.
नाही
आपल्या विद्यापीठाचे मानहानी होते, आमच्या लक्षात येते ना, आम्ही विद्यार्थी आहोत, आमच्या लक्षात येते की.
नाव खराब होतं विद्यापीठाचं.
मग तुम्ही त्यांना आळा घालण्यासाठी काय करताय? काहीच नाही करत सर.
आम्हाला एखादी गोष्टीचं अग्रीमेंट वाटले आम्ही निवेदन देतो सर. आम्ही आलो तुमच्याकडे बोललो आणि तिथंच बाबा हे करा.
आम्ही निवेदन देतोय, आम्ही कधी तुमच्या पुढे रेज पण करत नाही सर, तुमच्या आवाजाच्या वरती आमचा आवाज पण जाऊ देत नाही आम्ही.
नाही नाही अक्षय ऐक, बघ ना तू, 2-2 3-3 तास हे सगळे लोक त्या लोकांना तिथे घेऊन बसू शकतात. आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य जो अधिकृत विद्यार्थी आहे, हे सगळे विद्यार्थी आहेत, यांना गेटच्या बाहेर ठेवायचं आणि जे ज्यांनी मारहाण केली, ज्यांच्यावर आरोप झाले तर त्यांना आतमध्ये घेऊन बसायचं. आताही तुम्ही कितीतरी बिझी असले, त्यांचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं, त्यानंतर तुम्ही आम्हाला आतमध्ये 5 मिनिटं घेऊ शकले असते ना. तुम्ही जाताय आणि जाता जाता आम्हाला बोलताय, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सिरियस नाही, तुम्ही सिरियस नाही सर.
त्याच्यासाठी नाही जात नाही, तुम्हाला भेटण्यासाठीच खाली आलो, तुम्हाला भेटण्यासाठीच खाली आलेलो आहे.
आणि तुमच्या माहिती का सांगू का, जेव्हापासून तुम्ही आलात, तुमची नियुक्ती झाली, सरांची नियुक्ती झाली, तेव्हापासूनच कॅम्पसमध्ये हिंसाचार वाढला. पोलीस प्रशासन आतापर्यंत इथं नव्हतं, कलम 144 तुमच्यामुळे लागू झालेला आहे.
एचओडीला सर, एचओडीवर गुन्हा दाखल केला, पण विद्यापीठ प्रशासनानं विद्यार्थ्यांच्या बाजूने तुम्ही उभे राहिले नाहीत.
योग्य वेळेस कारवाई नाही केली.
एक सुद्धा प्राध्यापक याच्यावर बोलायला तयार नाही.
हे जर बहुजन विद्यार्थी कुठला जर असता तर तुम्ही काय केलं असतं सांगा? लगेच त्याच्यावर अटॅक. अरे आपल्या तिथं त्या ह्याच्या मेसच्या आंदोलनाच्या वेळी गुन्हे दाखल केले विद्यापीठानं, मागे घेतले नाहीत, पण बाकीचे गुन्हे भ्रष्टाचाराचे हे जे आता आम्हाला जायचं नाही त्या गोष्टीत, मागे घेतले का नाही विद्यापीठानं?
मागे घेतले एका
त्यावेळेस
आता आम्ही
सीटचे
पत्रकारावरती पण गुन्हा दाखल केला.
प्रश्न उपस्थित केले म्हणून तुम्ही आमच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करा, आम्हाला पण जेलमध्ये टाका, आम्ही आता शिक्षण सोडून देतो आणि जेलमध्ये जाऊन बसतो.
सर फक्त मी तुम्हाला एवढं सांगतोय, जर सगळ्यांच्यावर गुन्हे जर तुम्ही दाखल केले नाहीत, जे बाहेरने विद्यार्थी आलेत आणि त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असणार.
अहो, इथं एका विभाग प्रमुखाला मारलं जातं, एक सुद्धा प्राध्यापक बोलायला तयार नाही, एक सुद्धा कर्मचारी बोलायला तयार नाहीये आणि विद्यार्थी बोलतात.
हाच आमच्या समोर हाच मार्ग राहिलाय आता. प्राध्यापकाला आई बहिणीने शिव्या दिल्यात, आई बहिणीनं.
आमचा याच्यामध्ये काय स्वार्थ आहे? प्राध्यापकाच्या
आमचा काय
तिथं जे
पाठीशी प्राध्यापक उभा राहिला, एचओडीच्या पाठीमागे एचओडी उभा राहत नाही.
स्वार्थ नाही, तर काय आम्हाला काय भेटणार नाही.
कार्यक्रमाच्या वेळेला जे सिक्युरिटी होते त्यांना विचारा, त्यांना काय आक्षेपार्ह वाटलं का, किंवा असेलही ज्यांना कोणाला वाटलं, प्रश्न तो नाही. हातात कायदा घेण्याचा कोणी अधिकार दिला, कोणी मारायचा अधिकार दिला का? हे पोलीस झाले का, हे सिक्युरिटी झाले का? मग काढा त्यांना, सिक्युरिटीना त्यांनाच ठेवा,
पण
हा जो विद्यार्थी आहे
त्यांनाच ठेवा.
ते ठरवणार का आम्ही काय करायचं काय नाही
याने फक्त व्हिडिओ शूटिंग केलं,
व्हिडिओ शूट केला,
विद्यार्थ्यांनी?
याला ओढत नेलं पोलीस प्रशासनाने ओढत नेलं याला.
मला उचलून नेलं
फक्त काय याचा गुन्हा नाही, फक्त जो काय घटनाक्रम घडतोय तो व्हिडिओ फुटेज शूटिंग करतोय आणि लोकांना सत्तेत लोकांना दाखवण्याचं काम करतोय.
म्हणून नेला मला, पण तुम्हालाच उचलून नेलं 3 तास.
याला उचलून 3 तासाला बसून ठेवलं, काही गुन्हा नाही याचा.
बरं ते चांगलं परत तरी दिला मोबाईल, मोबाईल पण जप्त केला होता. पण एक ठीक नाही ना.
सर ठीक नाही, तुम्ही काय करणार आहे ते सांगा आम्हाला.
विद्यापीठाची प्रतिमा मलिन झाली.
एकच संघटना प्रत्येक
नाही, मला काय
सर
वेळेस हे करते
म्हणायचं
गेल्या वेळी तुम्हाला मी सांगितलेलं, तुम्ही मला शब्द दिलता की नाही की यांच्यावर कमिटी बसणार आणि यांना आम्ही ह्याच्यातून बाहेर काढून टाकू,
आणि त्यांना प्रत्येक वेळेस
सर, छत्रपती शिवाजी हॉल फुटला, त्याचा रिपोर्ट अजून बाहेर आलेला नाही.
सांगितलेलं का नाही? तुम्ही किती वेळा सांगितलं?
आपण बोललो, आम्ही प्रफुल्ल पवार होतो त्यावेळेला बोललो पण होतो सरांना की त्याच्यावर
नाही नाही, आत्ताची घटना काय सर?
सर एकच लोक आहे ते सगळं
कारवाई करा म्हणून.
तीच लोक आहेत, एक
करतात, तेच लोक येऊन करतात ते सर.
ते तुम्ही ना कॉमन नावं
3-4 लोक तीच आहेत,
संघटना एका संघटनेची कशाने
बघा, कॉमन नावं शोधा. 1 नोव्हेंबरचा इन्सिडंट, छत्रपती शिवाजी हॉल फोडल्याचा इन्सिडेंट आणि कालचा इन्सिडेंट, त्याच्यातले जर नावं सेम आले, एकच धागा दिसला तरी विचार करून बघा. मी फक्त एवढंच सांगू शकतो, आता बाकी काय आम्ही कराच म्हणू शकत नाही.
इथं काय माहिती आहे का, आम्ही दलित वंचित शोषित पीडित आहोत, हजारो वर्षापासून आमच्यावर अन्याय होतोय आणि तुम्ही करत राहा, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला मारून टाका, परंतु सत्य नाही, ते काय करणार आहेत, मारून टाका, पण सत्य हे सत्य असतं.
मारूनच टाकू शकतात, बाकीचं काहीच नाही, मारूनच टाकणार आहे शेवटी, बाकी काय करणार आहे?
आपल्या विद्यार्थ्यांना मारताना व्हिडिओ काढतात पण त्यांना वाचवाय जात नाहीत.
खोटे केसेस टाकतील आपल्यावर, महिला लावली तिथे आपल्या समोर येतो म्हणून
सिक्युरिटी पायात बसतात
आतापर्यंत
खोटे केसेस टाकणार आपल्याला, आणि काय करणार आहेत? ज्या त्याच्यापेक्षा जास्त काय करू शकणार? शेवट आपलं अंतिम सत्य आपल्याला मारून टाकतील एवढंच, बाकी काय नाही.
आम्हाला काय म्हणायचंय, आता पोलिसांना पण त्रास झाला 2 महिने, त्यांना थंडीत बसावं लागलं.
नाही नाही,
नाही, जाऊ दे, एक काम करा, ऐका,
झालंच ना.
या सगळ्या गोष्टीतून एक मिनिट,
आपण सगळेजण जाऊ, एक काम करा, तुम्ही पण काही काम करू नका, सगळे त्या अधिकार त्या लोकांना द्या आणि ते विद्यापीठ चालवते. चला आपलं, चला चला.
चला.
एक मिनिट. असं हे आहे की जर या सगळ्या गोष्टीतून, जर समजा या सगळ्या गोष्टीतून एवढाच जर निष्कर्ष निघत असेल की ABVPचे पोरं जे आहेत ते विद्यापीठामधल्या सगळ्याच गोष्टीचा जर सुव्यवस्था जर बघत असतील आणि त्यांच्याकडे तेवढी तळमळ जर असेल की इथं खूप वाईट गोष्ट झाली की ते सज्ज झालेले आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीनं ट्रेनिंग दिली गेलेली आहे की तुम्ही संरक्षण करा भारत देशाचं आणि विद्यापीठाचं, त्याच्यामुळं तुम्ही सगळी पदं जी आहेत ना महत्त्वाची, त्याच्यावरती लाखो करोडो रुपये खर्च होतो विद्यापीठाचा, तो खर्च सगळा कमी करून टाका, ती पदं सोडून द्या आणि ABVPच्या पोरांना इथं कुलगुरू, कुलसचिव, प्रकुलगुरू म्हणे नेमा आणि त्यांच्या अंडर आम्ही मग सगळं काम करतो, त्यांनी जशा पद्धतीनं सांगतील तशा पद्धतीनं आम्ही व्यवहार करतो.
त्यांनाच ठरवू द्या सर ABVP विद्यापीठाचा
म्हणजे हे
एकीकडे एकीकडे माता माता म्हणतात आणि आमच्या
प्रश्न कधी होईल सर, एका संघटनेमध्ये.
देखो ना,
बहिणींना हात लावतात हे, त्याच्यावरती कारवाई काय करणार तुम्ही?
मुलींना मारहाण केली आहे सर, मुलींना मारहाण केली आहे, नरड्यावर पाय
मुलींना मारहाण झाली तिथं
आणि तुम्हाला किती वेळेस सांगून सुद्धा म्हणजे
दिला मुलींच्या.
पाठीमागच्या वेळेस पण सर कारवाई झाली नाही, त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
आम्हीच दोषी ठरतो त्याच्यामध्ये, विद्यार्थीच दोषी ठरतायत की बा आम्ही तुम्हाला म्हणतो की तुम्ही तुमच्या अधिकारांचा वापर करा,
अरे
अक्षयजी,
शिस्त लावा.
नॉन बेलेबल ऑफेन्सेस दाखल झाल्यात
त्या आता आपला
आपण हे कोण ठरवणार
पोरांच्यावर.
अजेंडा ते विद्यार्थी चुकीचे नाहीत, ऐका, ते संघटना चुकीची नाही आहे, हे लोक त्यांना पाठीशी घालतायत, सातत्याने त्यांना हे पाठीशी घालतायत, त्याच्यामुळे त्यांचं ते वाढलंय.
ना सर की हे योग्य अयोग्य?
त्यांचे काय, त्यांच्याशी काय, त्यांच्याशी आपलं वैर नाही
बरोबर आहे की, बरोबर आहे, 100%.
आज पण त्यांना ऍक्सेस
आता.
वैर नाही त्यांच्याशी, काय नाही, ते त्यांचं काम करतात
दिला, आपल्याला बाहेर थांबवलं.
त्यातले किती लोक विद्यापीठातले सर?
संघटनेच्या.
बघा सर, म्हणजे
भावना नाही सर, यातून निष्कर्ष काढा सर.
आयडेंटिटी कार्ड चेक करा, त्यांचे किती लोक आहेत विद्यापीठातले.
गांभीर्याने समजून घ्या सर.
आणि
ह्याच्या पुढं
आम्ही पण विद्यार्थी असून तुम्ही
ही तुमची सगळ्यांची ऐका,
सर याच्या पुढं काय होईल, ह्याच्या पुढली गोष्ट सांगतो मी की ह्याच्या
आज एका विभागात प्रमुखांना मारले, उद्या भविष्यात कोणत्या विभाग कोणते कार्यक्रम घ्यायचे ते ठरवतील आणि कार्यक्रमात वक्ता कोण आणायचा ते ठरवतील आणि जर कार्यक्रम चुकीचं झालं तर त्या विभाग प्रमुखांना मारतील.
कशाला पत्र आता आम्ही पत्र नाही, आता ऍक्शन करून आम्ही.
म्हणजे प्रत्येक विभागात जातील आणि मारहाण करतील.
उद्या चालून आम्हाला कुठेही जरी आम्ही बसलो तर तुम्ही असं का बोलताय म्हणून मारतील, कुठल्याही गोष्टीवरती येऊन मारायला लागतील.
हेच पुढे चालू होईल.
ह्यांना अधिकार कुणी दिलेले आहेत आणि तुम्ही यांचा लाड का करताय, हा प्रश्न आमचा तुम्हाला.
पण सर.